शिवसाकल मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडकाच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे तो समरभूमी उंबरखिंड येथे. तर समरभूमी उंबरखिंडमध्ये हा हा दिवस कसा साजरा केला जातो, हा समर दिवस, तर तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे. तर व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा. चला तर. तर मित्रांनो, सकाळचे ठीक नऊ वाजले होते आणि आम्ही निघालो होतो ते समरभूमी उंबरखिंड छावणी येथे तीनशे त्रेसष्टवा विजय दिवस कसा साजरा केला जातो हे पाहण्यासाठी आणि तिथले इतिहास अनुभवण्यासाठी. चला तर पुढे तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला हे आवडेल बघायला आणि तिथला इति इतिहास अनुभव. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो होतो समरखिंड उंबरखिंडच्या इथे रस्त्यावर. इकडे आला जातो आतमध्ये रोड उंबरखिंडच्या दिशेने, आणि आपल्याला जर यायचं झालं तर हा एक खोपोली मार्ग रोड, खोपोली आणि हा पालीवर रोड येतो, पाली परली आणि इमेजिका, परली आणि इमेजिका याच्या मधोमध असणार आहे हा उंबरखिंडीचा रोड आहे. हे मला बोर्ड दिसतोय आणि आतमध्ये रोड. चला तर मला पुढे बघायला मिळेल काय काय.
तर मित्रांनो, हे तुम्ही दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे समरभूमी उंबरखिंड छावणीमधील. तर मित्रांनो, इथला इतिहास तुम्हाला जर सांगायचं झालं तर इतिहासातील सर्वात मोठ्या पाच लढायांपैकी एक लढाई ही ह्याच उंबरखिंडीत झाली. दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट कारतलब खान खानाच्या नेतृत्वाखाली पुण्याहून उंबरखिंडीमध्ये उतरू लागला आणि ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या कानावर येताच शिवाजी महाराजांनी या लढाईचं नेतृत्व नेतोजी पालकर यांच्याकडे दिली आणि गनिमी कावा हाकत चालून आलेल्या वीस हजार स मुघल सैन्याला आपल्या एक हजार सैन्यांनी जेरबंद केले. ही लढाई कशी होती ते तुम्हाला माझ्या माझ्या पुढच्या व्हिडिओमधील म्हणजेच तुम्हाला व्याख्यानामधून ऐकायला मिळेल.
तर मित्रांनो, आज दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी समरभूमी उंबरखिंड छावणी येथे तीनशे त्रेसष्टवा कसा विजय दिन साजरा करतात तो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवतोय. चला तर.
नम्र होणं म्हणजे नमस्कार, अर्थात नमस्कार. खर तर आज उंबरखिंड समरभूमी उंबरखिंड विजयस्तंभ चावणी छावणी या ठिकाणी शिवभूषण रायगडभूषण शिवशाहीर बाबूजी घरत यांचा शिवशाहिरीचा कार्यक्रम होणार आहे.
तिच्या अंगार दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खाने, नाव त्याचं अफजल खाने, जीता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकणारा, पोटामंदी बिचवा ठेकणारा, वाघिणखाचा मारा केला, वाघिणखाचा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आहे बाजी येसाजी तानाजी नेताजी शाहू फुले आंबेडकर तुकड्यावर ज्ञानाचा तोच माझा वंश आहे. घेतले हे वेड आम्ही बदलण्यात ही दिशा, घेतले हे वेड आम्ही बदलण्यात ही दिशा, विझलेल्या निखाऱ्यावर शाहिरीचा दंश आहे. माझ्या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे. अहो कल्याणकारी मर्द मराठा शिवनेरी जन्मला,
कल्याणकारी मर्द मराठा शिवनेरी जन्मला.
शिवाचाच अवतार जणू तो महत प्रतापी झाला,
शिवाचाच अवतार जणू तो महत प्रतापी झाला.
स्वराज्याची शपथ घेऊनी, स्वराज्याची शपथ घेऊनी तोरणा जिंकला, सळसळणाऱ्या या शिवबाला, सळसळणाऱ्या या शिवबाला जिजाऊचा आसरा. ओम नमो जगदंबे नमन तुझांबे, करुण प्रारंभे डफावर थाप तुंतुनाचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, जिजामातेच गातो गुणगान जी. अहो दोनच राजे इथे जन्मले, दोन राजे इथे जन्मले, सह्याद्री पुण्यभूमीवर, महाराष्ट्र पुण्यभूमीवर, एक एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
आयुष्यातलं हे समरभूमी उंबरखिंडीमधलं पहिलं व्याख्यान आहे. उभी केली आणि प्रत्येक गोष्ट शिवछत्रपतींपर्यंत पोहोचते आहे. आणि एक तारखेला खानानं ती बोरघाटाचा रस्ता सोडला, लोहगड ओलांडल्यावर बोरघाटाचा रस्ता सोडला आणि खान लागलाय कुरवंडा घाटाच्या वाटेला. आणि कुरवंडा घाटामधून खान हे सैन्य घेऊन चाललाय, सगळं खजिना घेऊन चाललाय सगळा. आणि हा सगळा खजिना घेऊन चालत असताना इथं पलीकडे लागतंय चावणी, चावणीच्या पुढे आलं की लागतं सखुची ठाकरवाडी, ते ओलांडलं की लागतं उंबरे. आणि या उंबरे आणि या चावणीच्या मध्ये खऱ्या अर्थानं ही खिंड नाहीच, पण मधली जी अवघड वाट आहे या जागेला खिंड म्हटलं जातं, म्हणून ही दीड दोन मैलाची वाट यामध्ये उंबर खिंड म्हटलं जातं. आणि खान यानं हा कुरवंडा घाट ओलांडला आणि हे सगळं ओलांडल्यानंतर खान असा टप्प्यावर आला, वरून बघताय टेहळणीची पथकं, खाली कोणी दिसत नाहीये. बरं आजही जाऊन बघितलं तर आजही घनदाट जंगल आहे. जंगल असं आहे की एक एक महिना सूर्य कधी दिसणार नाही. त्या काळामध्ये काय परिस्थिती असेल, त्या काळात काय परिस्थिती असेल. आणि खान मध्यावरती आलाय, सगळं सैन्य टप्प्यावर आलं. बरं जागा अशी आहे एका वेळी फक्त एक किंवा दोन माणसं खाली जाऊ शकतील अशी रचना. आणि एक एक मोगलांनी आयुष्यामध्ये कधी खिंड बघितली नाही आणि ते आमच्या उंबरखिंडीमध्ये शिरलेत आणि उंबरखिंडीच्या टप्प्यावर आले. आणि टप्प्यावर आल्यानंतर आता खान विचार करतोय, एवढी खिंड ओलांडली की खाली आता कोकणच, आता फक्त धुमाकूळच घालायचा. खान विचार करतोय, पण त्याच वेळी अचानक आवाज आला, या खुदा मर गया, मर गया. आणि एक बाण आला आणि एका मोगलाच्या मानेत घुसला. बाण मारला कुणी, मारला कुणी? आणि तसं दुसरा बाण आला आणि घुसला मोगलाच्या मानेमध्ये. दुसरा ओलांडला, या खुदा मर गया. बाण येतोय, माणूस मरतोय, बाण येतोय, माणूस मरतोय, मारतय कोण तेच दिसायला तयार नाही. आणि तसं खानाने विचारलं, क्या हुआ? आणि एक जण कडाडला, हुजूर मरहट्टे आ गए, मरहट्टे, भागो, मरहट्टे आ गए. खानानं त्याला जवळ बोलावलं आणि फारकन थोबाडीत मारली आणि कडाडला, बेवकूफ, अरे उन्हें पता ही नहीं है हम कहां से जा रहे हैं, मरहट्टे आएंगे कैसे? आणि तसं तो एक जण खानाला सांगतो, हुजूर आवाज तो सुनिए, आवाज तो सुनिए. आणि तसं खान कडाडला, ये चाल है, ये शिवाजी की चाल है, ऐसा करो आगे चलो, आगे चलो, आगे चलो. आणि सैन्य दहा बारा पावलं पुढे गेलं आणि तसं आघाडीचा सरदार खानाजवळ धावत आला आणि सांगतो, हुजूर हुजूर हम आगे नहीं जा सकते. क्यों हुजूर? आगे मराठों के सिपाही सालार सेनापति नेताजी पालकर खड़े हैं, हम आगे नहीं जा सकते. खानानं डोक्याला हात लावला, अरे नेताजी वो तो प्रति शिवाजी, हम आगे नहीं जा सकते, ऐसा करो पीछे चलो, पीछे करो चलो. सगळं सैन्य पुन्हा उलट फिरवलं आणि पाठीमागे जायला सुरुवात केली आहे. दहा बाराच पावलं पाठीमागे गेले आणि तसं पाठीमागची सरदार रायबागन धावत आली आहे. ती म्हणते, हुजूर हम पीछे भी नहीं जा सकते. क्यों? पीछे स्वयं शिवाजी महाराज खड़े हैं. म्हणजे एका बाजूनं नेताजी पालकर आणि दुसऱ्या बाजूनं शिवाजी महाराज सरसकट लांगडे तोड लांडगे तोड चालू केली आहे. माणसं मारली जायला लागली. खानाला काय करावं कळत नाहीये. आणि खान कडाडला, लढाई आरंभ हो. अरे पण लढाईचं कुणाशी? माणूसच दिसत नाहीये, उभं राहायलाच जागा नाही, लढाईचं कुणाशी? जगाच्या पाठीवरची उंबरखिंडीची लढाई ही एकमेव अशी लढाई आहे की शत्रूला समोरचं सैन्यच दिसायला तयार नाही. फक्त बाण येतोय, माणूस मरतोय, बाण येतोय, माणूस मरतोय. खालच्या बाजूला नेताजी पालकर, पलीकडच्या बाजूला शिवाजी महाराज सरसकट माणसं कापायला सुरुवात केली आहे. आणि बऱ्याच वेळानं खानाच्या लक्षात आलं, आता आपल्याकडे एक दोनच पर्याय आहेत. पहिला म्हणजे मरण आणि दुसरा म्हणजे शरण. खानानं सपशेल दुसरा पर्याय निवडला, काय? शरणागती, शरणागती. पण खान विचार करतोय, मी जर का समोर गेलो तर मला काय मावळे जिवंत ठेवायचे नाहीत. पण त्याला एक माहिती आहे की हा शिवाजी राजा आहे, शिवाजी महाराज स्त्रियांना कधी हात लावणार नाही, किंवा शिवाजी महाराजांचं सैन्य हे स्त्रीला कधी अपमान करणार नाही. त्यांनी स्त्री सरदार पाठवली आहे. रायबागन पांढरा झेंडा घेऊन ही स्त्री सरदार रायबागन शिवाजी महाराजांकडे गेली आहे. आणि मगाशी आपण जसा उल्लेख केला ना, पांढऱ्या शुभ्र घोड्यावर छत्रपती शिवाजी महाराज बसलेत. पहिल्यांदा महाराजांच्या अंगावरती धनुष्यबाण आहे, पाठीमागं भाता आहे, कमरेला महाराजांनी ते चिलखत लावलेला आहे, तलवार लावलेली आहे आणि भाला घेऊन ते धनुष्यबाण असणारे महाराज त्या वेशभूषेमध्ये डोक्यावरती शिरस्त्राण आहे. आणि अशा अवस्थेमध्ये महाराज घोड्यावर आहेत आणि पांढरा शुभ्र ते रुमाल घेऊन ही स्त्री सरदार रायबागन शिवाजी महाराजांच्या समोर गेली आहे. आणि रायबागन सांगते, महाराज महाराज आम्ही मोगल आम्ही तुमच्या मुलखात घुसलो, या तुमच्या उंबरखिंडीत घुसलो. महाराज आम्हाला माफ करा, आमची चूक झाली, पुन्हा या मातीत आम्ही घुसणार नाही, आम्हाला अभय द्यावं महाराज, आम्हाला अभय द्यावं. आणि त्यांनी शिवाजी महाराज सांगतायत, रायबागन तुम्ही एक स्त्री आहात आणि स्त्री ही मराठ्यांच्या देवाऱ्यामधली देवता आहे आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला माफ करतो, पण फक्त एकच करायचं, काय जसं आलायत ना या उंबरखिंडीत तसं या उंबरखिंडीमधून परत जायचं नाही. म्हटले मग काय एक करायचं, काय कमरेची तलवार इथंच ठेवायची, सोबत आलेला खजिना इथंच ठेवायचा, सोबत आलेला सगळं घोडा असेल किंवा जे हत्यारं असतील ती सगळी इथंच ठेवायची आणि रिकाम्या हातानं मान खाली घालून इथून सह्याद्रीमधून परत परत जायचं. बोला कबूल. आणि खाना निवडलं कबूल आणि मान खाली घालून हा कारतलब खान याच उंबरखिंडीच्या मातीमधून घोडा तिथंच, सैन्य तिथंच, पैसा तिथंच, हातातली शस्त्र तिथं, सगळं तिथं ठेवून पुण्याकडं परत गेला. पण जाताना त्याला एक गोष्ट मात्र समजली आहे, काय की सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात इथं कोणीही फिरू शकत नाही, इथं फिरतात फक्त तिघच, पहिला म्हणजे वाघ, दुसरा म्हणजे वारा आणि तिसरे म्हणजे मराठे. बस, याच्यापेक्षा चौथा इथं फिरूच शकत नाही. ही जगाच्या इतिहासातल्या ज्या सर्वोत्तम दहा लढाया आहेत त्या सर्वोत्तम दहा लढायांमधली सर्वोत्तम लढाई जी आहे ही तुमच्या उंबरखिंडीच्या मातीमध्ये झाली आहे. वीस हजार सैन्य समोर असताना शिवाजी महाराजांसमोर सोबत सैन्य किती आहे? फक्त दहा, एक हजार, एक हजार मावळ्यांना सोबत घेऊन शिवछत्रपतींनी उंबरखिंडीच्या मातीमध्ये हे रणांगण गाजवलं आणि जग.
माझ्या मला माझ्या ब्लॉगमध्ये जास्त काही बोलता आलं नाही, पण आपला जो समरभूमी उंबरखिंडीमधील छावणी इथला जो काही इतिहास आहे तो आपल्या श्री यशवंत गोसावी सरांकडून आणि मराठमोळा पोवाडा शाहीर वैभव घरत सरांकडून खूप चांगल्या प्रकारात आपल्याला अनुभवायला मिळाला, पाहायला मिळाला. तर हे आपलं आणि तुम-, माझं आणि तुमचं हे खूप मोठं भाग्य आहे. तर तुम्हाला कशी व्हिडिओ वाटली, पूर्ण इतिहास कसा वाटला, पोवाडा ऐकायला कसे वाटले, तर नक्की आपल्याला कम-, कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, तुम्हाला जर समरभूमी उंबरखिंड छावणी मधील जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला, चला, जय शिवराय, जय शंभूराय.